बेकायदेशीर वाळू तस्करी करणाऱ्यांमध्ये खळबळ, रिसोड प्रशासनाची मोठी कारवाई, दीड ब्रास वाळू जप्त. रिसोड राजस्व प्रशासनाने बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्या एका टिपरवर मोठी कारवाई करीत दीड ब्रास वाळू जप्त केली आहे. ही कारवाई तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पाच एप्रिल रोजी सायंकाळी नऊ वाजून दहा मिनिटाच्या रिसोड तालुक्यातील हराळ फाटा परिसरात करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना हराळ फाटा परिसरातून बेकायदेशीर वाळू वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी तात्काळ नायब तहसीलदार गजानन जवादे आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी पाठवले. त्या ठिकाणी तपासणी दरम्यान टिपर क्रमांक एम एच सदतीस टी एकोणचाळीस ऐंशी मध्ये दीड ब्रास वाळू आढळून आली आहे. वाहनचालक विशाल भारत लोखंडे, राहणार देगाव, तालुका रिसोड याच्याकडे वाळू वाहतुकीसंबंधी कोणतेही वैध परवाने अथवा कागदपत्र नसल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे ही वाळू बेकायदेशीररित्या वाहतूक करण्यात येत असल्याचं स्पष्ट झालंय. सदर टिपर व जप्त वाळू पुढील कारवाईसाठी रिसोड पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले आहे. या टिप्परचे मालक गजानन भुतेकर, राहणार देगाव, तालुका रिसोड असल्याचं निष्पन्न झालंय. ही कारवाई तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार गजानन जवादे यांच्या नेतृत्वाखाली महसूल सेवक गौरव वानखेडे, संतोष बोरकर, संतोष खाडे आणि वाहन चालक हरीश मुठाळ यांच्या पथकाने पार पाडली. या कारवाईनंतर वाळूच्या बेकायदेशीर तस्करीमध्ये सामील असलेल्या लोकांमध्ये खळबळ उडाली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.